नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री काळा मारुती मंदिर वर्धापन दिन सोहळा विविध कार्यक्रमाने संपन्न झाला. दिनांक 6/12/2024 ते 15/12/2024 या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. यामध्ये रामचरितमानस रामायण सामुदायिक पारायण, त्याचबरोबर राम सीतामंगल परिणय साजरा करण्यात आला. त्याचबरोबर फलप्राप्तीसाठी नवकुंड यज्ञ सोहळा पार पडला. तसेच श्रीराम ट्रेनिंग सेंटर यांच्या वतीने भक्तिगीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच कुमारी सानिका आवाडे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या हस्ते काळा मारुतीची आरती करण्यात आली. त्यानंतर माजी आमदार, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव आवाडे, कुमारी सानिका आवाडे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचा वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा 15,000 भक्तांनी लाभ घेतला. सदरचा हा कार्यक्रम दिनांक 6/12/2024 रोजी ते 16/12/2000 रोजीपर्यंत हा सोहळा संपन्न झाला. हा सोहळा उत्साहात पार पडला. हा सोहळा पार पाडण्यास काळा मारुती महिला मंडळ, आरती भक्त मंडळ, करंट मारुती सत्संग या मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
कोण जिंकी संग्रामी त्यासी, सेविती सूर नर अगजाग त्यासी.
हे कौतूहल तेची जाणीती, कृपा जयावरी राघव करीती.
संध्या.
स्वाहा.
कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका.
माऊली कल्पवृक्षाची सावली.
त्या काळा मारुती मंदिराचा महाप्रसाद आहे. काळा मारुती मंदिराचा महाप्रसाद म्हणजे इचलकरंजीतल्या सगळ्या श्री राम भक्तांच्यासाठी आणि हनुमान भक्तांच्यासाठी एक फार मोठी पर्वणी आहे. काळा मारुतीचा महाप्रसाद घ्यायचाच हे ठरवून फार मोठ्या संख्येनं बंधू भगिनी भक्त या ठिकाणी येतात, प्रसाद घेतात आणि तृप्त होऊन जातात. काळा मारुती मंदिर हे इचलकरंजीचं आराध्य दैवत आहे. सगळ्यांचं प्रेरणास्त्रोत आहे. नवसाला पावणारा आमचा काळा मारुती आहे. सगळ्यांची श्रद्धा भक्ती ज्याप्रमाणे तिथे व्यक्त होते त्याप्रमाणे प्रत्येकाला फळं मिळत आहेत, हा अनुभव सगळ्यांना.
संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या प्रयत्नाने 228 बांधकाम कामगारांना भांडी संचाचे वाटप. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने रविवार दिनांक 15/12/2024 रोजी 228 बांधकाम कामगारांना भांडी संच संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना इतर.